नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? ठीक असाल अशी मी अपेक्षा करते. करायला घेतलं होतं एक आणि झालं एक माझ्याकडनं बघा, पण काय चांगलंच झालं. हे लाडू बनवलेत आणि चक्क्या बनवल्यात. ते कशा बनवल्यात ते आपण पुढं पाहू. चला तर तीळ घेतलेत मी एक वाटी, स्वच्छ करून घेतले. स्वच्छ म्हणजे डीमार्टमधून आणलेले आहेत. असे गावरानच, गावरान नाही आहेत हे, पांढरे तीळ आहेत पालिश केलेले. गावाकडं कसे काळे आपले गावरान भेटतात शेतातले, तसे नाही आहेत हे, पालिश केलेले पूर्ण पांढरे आहेत तीळ. गूळ घेतला, हे पण डीमार्टमधलाच आण आणलेला आहे. एक वाटी शेंगदाणे घेतले, ते मोठे मोठे वाटून घेतलेत. मग नंतर ही तीळ भाजून घेते मी लाल होईपर्यंत, असे तीळ फुटेपर्यंत. पण फुटले नाही आहेत तीळ हे. गावरान कसे फु तीळ असे फुटतात मध मधून, पण हे नाही आहेत फुटले, लाल व्हायला लागले होते. मग मी काढले त्याला. नंतर गूळ खिसून घेतला होता. जास्त वेळ भाजले जरा लाल होईपर्यंत. थोडे थोडे बघा लाल लाल दिसतात, तुम्हाला दाखवते ते. कलर चेंज झाला होता त्याचा. मग नंतर गूळ टाकला. गूळ पण पातळ झालेला आहे. त्याची कडक चाचणी करायची होती. हलवून हलवून ही करायली होती मी. मुलींची मधी मधीच घाई होती. त्या आल्या होत्या दोन वाजता शाळेतून. काय बनवायला की मुलींना असं लेकरांना आनंदच वाटतं, काहीतरी भेटतात आपल्याला नवीन खायला म्हणून. त्यांची मधी मधीच लुडबुड चालू होती, मी करते मी करते, कसं करायचं काय. म्हणलं राहू द्या, मी करते माझं मी, शांत बसा तुम्ही, अभ्यास करत बसा. त्या अभ्यास करत होत्या तोपर्यंत केलं. हे बघा गुळाला आता फेस येतोय, म्हणजे पाक बनतोय गुळाचा पण. त्यात मी पाणी टाकलेलं नाही, काय नाही, तूप टाकलं होतं एक चमचा. मी हे तुम्हाला दाखवलंच नाही तूप टाकलेलं. एका वाटीमध्ये मी पाणी घेते आणि बघते कसा झाला आहे, कडक झाली का नाही आली चाचणी. तर झाली होती आणि अशी झाली होती बघा. वरनं मी टाकून बघितलं तर आवाज येत होता, टक्कने असा आवाज येत होता. मग नंतर मी तीळ टाकले, तीळ टाकले आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकलं. मुल मुलगी म्हणत होती एवढं जास्त का, तर म्हणत होती हां तुम्हाला खायला लागतेच की, म्हणलं काय राहणार आहे का दोन दिवसात, तर नाहीच राहिलं. सोमवारी केलेलं गुरुवारी संपलं, म्हणजे आज संपूनच गेलं पूर्ण लाडू चक्की समजा संपलं.
मी कशासाठी केले हे? सकाळी सकाळी हे मुली उपाशी जातात, म्हणजे जेवण करत नाही, जेवण करू पण वाटत नाही. त्यांची शाळा आठ वाजता असते, जेवण नाही करू वाटत. मग खा खातील म्हणून मी केलं होतं हे. सकाळी जाताना शाळेत जाताना खातील एक एक लाडू किंवा चक्की म्हणून करायले होते. तर म्हणत होते आजच फार होते. मी म्हणलं नाही खायचं आजच फार, एकच खायचं आणि ठेवायचं म्हणलं आता असं. नंतर काय तीन चार दिवसात पूर्ण पार केलं. लाडू बनवायचे मला ड्रायफ्रूटचे, पण होतच नाही बनवणं. आज पण नाही वेळ आहे, आता बघू तू उद्या. बघा असं मिक्स केला. मला चिक चक्क्या बनवायच्या होत्या, पण हे पूर्ण घट्टच झालं जास्तच. मग लाडू बनवायला घेतले होते मी. मग ते चटके मात्र भ भरपूर बसत होते. मुलगी खाऊ का म्हणत होती, मी म्हणलं करून खा, बघ कसे चटके बस बसायला लागले तर. तर तरी पण घेतला तिनं, खाऊन बघती आणि कसा झाला, छान झाला म्हणत होती. हे बघा तिचा हात कसा झाला म्हणून दाखवायली, छान झाला. मग नंतर थंड झालं त्याच्यामुळं गूळ लाडू पण होत नव्हते. परत मी गूळ टाकून अशा चक्क्या बनवल्यात. कशा झाल्यात, चांगल्या झाल्यात का? पहिल्यांदाच बनवलं आहे मी ही, अगोदर कधीच बनवलेलं नव्हतं मी तिळाचे लाडू किंवा चक्क्या. कसे झाला, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.